खोतवाडी येथे मदन कारंडे यांचा प्रचाराचा शुभारंभ. लाडक्या बहिणींचा मदन कारंडेंना मोठा पाठिंबा, महिलांची लक्षणीय उपस्थिती. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांचा खोतवाडी येथील हनुमान मंदिर येथे प्रचाराचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून शनिवारी करण्यात आलाय. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या जयघोषाने खोतवाडी परिसर दुमदुमून गेलाय. यावेळी हनुमान मंदिर, चोपडे गल्ली, शिंदेमळा हायस्कूल परिसर, अयोध्या नगर या परिसरात प्रचार फेरी काढत मतदारांना अभिवादन केले. यावेळी प्रत्येक प्रभागातील लाडक्या महिलांनी मदन कारंडे यांचे औक्षण करीत त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार केलाय. याप्रसंगी यासीन मुजावर, माजी सरपंच इलियास सुतार, नितीन कोकणे, माजी उपसरपंच सुजाता स्वामी, ग्रामपंचायत सदस्य अजय डुबोल, रोहन माने, रवी सासने, अजित सोळशे, नितीन पवार, बजरंग चोपडे, विनायक पाटील, पवन शिंदे, तानाजी तेलवय, नयन कांबळे, चंद्रकांत तांबवे, शिवलिंग पाटील, मनोज कांबळे, सुधाकर कदम, मुसाली मुजावर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.